एक गावात राम्या नावाचा एक मुलगा राहत होता. राम्या खूपच आणि थोडासा मूर्खही होता. तो काहीही विचार न करता काम करत असे. अनेकदा तो अडचणीत सापडायचा.
एक दिवस सकाळी राम्याच्या आईने त्याला बाजारात जाऊन काही सामान आणायला सांगितले. हे पैसे घे आणि बाजारातून साखर, भात आणि दही घेऊन ये.
राम्या पैसे घेऊन निघाला. वाटेत त्याला एक मोठं झाड दिसत, ज्यावर भरपूर मधमाश्या भुणभुणत होत्या. राम्याला एकदम लक्षात आलं, अरे, आईला साखर लागली आहे, पण मध साखरेसारखाच गोड असतो. मी मधच घेऊन जातो, पैसे पण वाचतील. तो थेट झाडावर चढायला लागला. पण राम्याला झाडावर चढायचं काहीच नीट येत नव्हतं. त्याने एका फांदीला लात मारली. मधमाश्यांनी आवाज ऐकून त्याच्यावर हल्ला केला. बचाव, बचाव! राम्या जोरात ओरडत खाली पडला. त्याच्या अंगाला चावल्या बसल्या होत्या. सुजले, नाक लाल, चेहरा फुगलेला.
एक म्हातारी आजी त्याला पाहून म्हणाली, अरे बाबा, मध तर गोड असतो, पण मधमाशी चावली की फार त्रास होतो. विचार न करता काही करू नकोस.
राम्याला खूप वाईट वाटलं. तो घराकडे परत गेला आणि आईला सांगितलं काय झालं. आईने त्याला औषध लावून विश्रांती घ्यायला सांगितलं.